दर्यापूरमध्ये दोन दिवसांपूर्वी amravati Daryapur मार्गावर राजेश इंगळे यांचा मृतदेह आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. मात्र दर्यापूर पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत प्रकरण उलगडले असून आरोपीला ताब्यात घेतले आहे.
दर्यापूर amravati मार्गावरील धनंजय लॉजजवळ दोन दिवसांपूर्वी राजेश इंगळे यांचा मृतदेह आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच दर्यापूर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तत्परतेने त्यांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी सर्व शक्यता तपासून आरोपी शोधण्यास गती दिली. अवघ्या दोन दिवसात पोलिसांच्या जलद कारवाईत संशयित ओम देशमुख, वय वर्ष एकोणवीस, राहणार तहसील कार्यालय परिसर दर्यापूर याला ताब्यात घेतले. चौकशीत ओम देशमुख याने राजेश इंगळे यांचा खून केला असल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. दर्यापूर पोलिसांच्या तत्परतेमुळे शहरातील लोकांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झालाय. हा तपास दर्यापूर पोलिसांच्या युद्ध पातळीवरील प्रयत्नांमुळे लवकर उघड झाला. आरोपीला ताब्यात घेत पुढील चौकशी सुरू करण्यात आली आहे आणि पोलिसांनी शहरातील सुरक्षिततेसाठी पथके वाढविली आहेत.
पोलिसांच्या जलद आणि तत्पर कारवाईमुळेच गुन्हे लवकर उघड होतात. दर्यापूर पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत.